मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा प्रेग्नेंट असल्याचं सत्य आता अक्षयला कळलेलं असतं. त्यामुळे अक्षय हा खूप जास्त रमावर खुश असतो आणि तो आता म्हणत असतो की मला सगळ्यात जास्त आनंद झाला आहे, काय करू आणि काय नको ना असं झालेलं आहे. त्यावेळेला रमाच्या लक्षात येतं इराने तिला काही पेपर्सवर अक्षयची सही घ्यायला सांगितलेली होती आणि ती फाईल आता ती अक्षयकडे आणून देते. अक्षयला म्हणत असते की ही फाईल आहे ना ही आई आजीने दिलेली आहे आणि यावर तुमच्या सह्या घ्यायला सांगितल्या होत्या, मी विसरलेच बघा. आणि असं बोलून त्या फाईलवर ती अक्षयच्या सह्या घेते. अक्षय पण मूर्खासारखा त्या फाईल्सवर सह्या करतो, कारण का त्याचं लक्षसुद्धा नसतं त्याने काय केलेलं आहे या गोष्टीवर. तो आता आनंदाच्या भरात हे सगळं काही करत असतो, पण त्याला हे कळत नसतं की आपली प्रॉपर्टी आपल्या हातून जात आहे ते. त्यानंतर आता अक्षय म्हणत असतो की आज बाबा होण्याचा आनंद म्हणजे इतका आहे ना की आता हा आनंद मला सगळ्यांसोबत सेलिब्रेट करायचा आहे. मी आता सगळ्यांना माझ्या बाबा होण्याचं सत्य सांगून येतो असं देखील आता अक्षय माहीला बोलू लागतो आणि माहीला बोलून तिकडनं निघून जातो. इकडे मात्र आता तिला टेन्शन आलेलं असतं की सगळ्यांना कसं सामोरं जायचं. आनंद आणि अभि बोलत असतात, त्याच वेळेला आनंद स्केच काढत असतो आणि अभिला बोलत असतो की बघ ना हे स्केच बरोबर आलंय का, परंतु अभि त्याला म्हणत असतो की नाही हे स्केच थोडंसं चुकलेलं आहे. अशा त्यांच्या काहीशा गप्पा सुरू असतात. तेवढ्यातच तिकडे अक्षय येतो आणि अक्षय मी बाप होणार आहे ही बातमी देतो. त्याबरोबर अभिला आनंद होतो. अभि आनंदाने आता अक्षयला मिठी मारतो आणि त्याच वेळेला आनंदला सुद्धा जबरदस्त आनंद होतो, कारण आनंदला सुद्धा ही गोष्ट खूप जास्त आवडत असते की अक्षय हा बाप होणार आहे. इतके दिवस ते दोघंही जण बाप होते पण अक्षयच राहिला होता आणि आता अक्षय बाप होणार आहे म्हटल्यावर दोघांनाही आनंद होतो आणि आता तिघही जण मिळून डान्स करत असतात. तेवढ्यातच पार्वती आजी तिथे येते. पार्वती आजी तिथे आल्यानंतर दोघांना विचारते काय चाललं आहे तुमचं, किती तो कांगावा, हा दोघंही जण बाप झालेला आहात तरी सुद्धा काही कळत नाहीये का? तर अभि म्हणतो अगं पार्वती आजी इतके दिवस तू आम्हाला बोलत होतीस, आता ह्याला सुद्धा बोल, कारण का हा सुद्धा आता बापच होणार आहे. ही गोष्ट जेव्हा पार्वती आजीला कळते तेव्हा पार्वती आजी म्हणते काय खरंच का अक्षय, तू खरंच बाबा होणार आहेस? त्यावर पार्वती आजीला अक्षय म्हणतो की हो आई आजी मी बाप होणार आहे आणि त्याचसोबत तू पणजी. आता ते गाणं गाऊ लागतात आई तू बाबा मी वालं, आणि त्यामुळे पार्वती आजी खूप जास्त खुश असते. परंतु पार्वती आजीच्या डोक्यामध्ये आता हे शिजत असतं की बरं झालं ही माई प्रेग्नंट राहिली तर ब रमाकडनं तर ह्या सगळ्यातून सुटका तर होऊन जाईल कायमची, असाच विचार आता पार्वती आजीच्या डोक्यामध्ये येत असतो. त्यामुळे पार्वती आजी या सगळ्यामध्ये जास्त खुश असते आणि तिला असं वाटत असतो की हे सगळं झाल्यामुळे रमाचा पत्ता कायमचा कट होईल, पण तिला हे माहीत नसतं की माही प्रेग्नंट नसून रमाच प्रेग्नंट आहे ते. पण इकडे मात्र जो काही जल्लोष चाललेला असतो त्याच्यामुळे अक्षयला सुद्धा खूप जास्त आनंद असतो. अक्षय आता तसाच खाली येतो, समोर पाहतो तर काय शशिकांत उभा असतो. शशिकांतला सुद्धा आता अक्षय सांगू लागतो की मी बाबा होणार आहे आणि तुम्ही आजोबा. ही गोष्ट शशिकांतला सुद्धा जेव्हा कळते तेव्हा शशिकांत आता अक्षयला मिठी मारतो आणि अक्षय देखील शशिकांतला मिठी मारून आता आनंदाश्रू त्याच्या डोळ्यात आलेले असतात. त्याच वेळेला शशिकांत अक्षयला सांगू लागतात की बघ, आता तू जे काही करणार आहेस ते योग्यच आहे, पण मी तुला एवढं सांगेन की तुझं जे काही बाळ होईल ना ते फक्त तुझ्यासारखं होऊ दे. पहिल्यांदा मी म्हणत होतो की तू माझ्यासारखं व्हायला पाहिजे, पण माझं खूप जास्त चुकलेलं आहे, कारण तू माझ्यासारखा कधीच बनू नकोस, असं देखील शशिकांत आता म्हणू लागतात. त्यावर अक्षय शांत राहतो. तेवढ्यात सीमा तिथे येते. सीमाला सुद्धा ही बातमी कळते तेव्हा सीमाला सुद्धा खूप जास्त आनंद होतो आणि सीमा आता अक्षयला म्हणत असते की खरंच ही किती आनंदाची बातमी तू दिलेली आहेस, पण मला तू माफ केलंस ना? त्यावर अक्षय म्हणत असतो की आई, मी तुला केव्हाचच माफ केलेलं आहे. तर इकडे माहीला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं की आता सगळ्यांना सामोरं कसं जायचं, कारण का ती प्रेग्नंट नसतेच, त्यामुळे आता तिला कळतच नसतं की सगळ्यांना उत्तरं कशी द्यायची. इकडे मात्र आता दोघांचीही मी आता दृष्ट काढणार आहे, दोघांचे औक्षण करणार आहे, लवकर तू रमाला बोलव, मग झालं तर, असं देखील आता इथे जी सीमा असते ती अक्षयला बोलू लागते. अक्षय मात्र सीमाला म्हणत असतो की आई, तू काळजी करू नको, रमा येईलच, थांब मी रमाला बोलवतो आणि त्याचसोबत तू स्वतःच्या मनाला वाईट वाटून घेऊ नको, मी सगळं काही विसरलो आहे. तर इकडे मात्र रमाला बोलवत असतात म्हणून रमा खूप जास्त घाबरलेली असते. ती आता आपल्या पोटाला हात लावते, कारण तिला माहिती असतं की तिच्या या पोटात बाळ नाही आहे, मग आता सगळ्यांसमोर कसं सामोरं जायचं हे टेन्शन देखील तिला असतं. तर इकडे जी रमा असते तिला आता आपल्या पोटातील बाळाची जास्त काळजी लागून राहिलेली असते आणि ती म्हणत असते की नाही, आता हीच ती वेळ आहे सगळ्यांना सांगण्याची. तर इथे अक्षयने रमालाच म्हणजे माहीला सांगून ठेवलेलं असतं की आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे सगळ्या चेकिंगसाठी आणि त्यामुळे आता माही खूप जास्त घाबरलेली असते. त्यावर इराने सोल्युशन काढलेलं असतं. तर इकडे मात्र अक्षय जो आहे त्याची मीटिंग असते, पण ती त्याने पोस्टपोन केलेली असते, कारण त्याला रमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं असतं. इकडे मात्र जेवण बनवत असलेली माही इराला म्हणत असते की बघितलंस ना काय चाललंय घरामध्ये, आता मला जावं लागणार आहे हॉस्पिटलमध्ये, काय करू मी? त्यावर इरा म्हणत असते की थांब, सगळ्याचं सोल्युशन निघेल. तेवढ्यातच शशिकांत मोबाईल बघतो तर मोबाईलवर सगळीकडे बातमी दाखवली जात असते की नैनाने त्यांचे काही फोटोज जे आहेत ते सोशल मीडियावर शेअर केले आहेत आणि तिच्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे, असं देखील शशिकांत मुकादमांवर आरोप केले आहेत. त्याच वेळेला आता तिने हे देखील आरोप केलेले आहेत, शशिकांत वीस वर्षाच्या कमी असणाऱ्या बाईसोबत त्याचं अफेअर होतं, असे सुद्धा न्यूज आता सारखी आपल्या मोबाईलमध्ये पाहिल्यानंतर इकडे मात्र शशिकांतला धक्का बसतो. शशिकांत आता सीमाला फोन करून बोलावून घेतो आणि म्हणत असतो की बघितलंस का सीमा काय चाललेलं आहे, तू त्या नैनाला जवळ केलंस ना, पण ती नैनाला जवळ करण्याच्या सुद्धा लायकीची नाही आहेस, बघितलंस का काय केलेलं आहे ते, तू तिला चांगली मैत्रीण समजत होतीस, पण बघ तिने माझ्यासोबत काय प्रकार केलाय, आता विचार ना तिला जाब, असं देखील ओरडून ओरडून शशिकांत आता सीमाला म्हणत असतो. सीमा म्हणत असते की थांबा ना जरा, शांत व्हा ना, परंतु आता ज्या काही चुका त्याने केलेल्या असतात त्याबद्दल तो बोलत असतो आणि तो म्हणत असतो की मी तिला ह्या सगळ्याचे पैसेसुद्धा दिले होते, मग ती आता असं कसं म्हणू शकते की माझ्यावर अन्याय केलाय वगैरे.
तर हे सगळं बघूनच इथे मात्र इराला खूप जास्त आनंद होत असतो. तर इकडे रमा आपलं सामान भरत असते, तेवढ्यातच तिला मोबाईलमध्ये न्यूज दिसते. त्यामुळे रमासुद्धा ती न्यूज बघून खूप जास्त टेन्शनमध्ये येते. रमा म्हणत असते की नैनाने हे सगळं काय केलं. नैनाला ती लगेचच कॉल करते आणि नैनाला म्हणत असते की नैना, हे सगळं काय आहे, बातम्यांमध्ये जे काही दाखवत आहेत ते खरं आहे का? त्यावर आता नैना बोलत असते की हो, हे सगळं काही खरं आहे, माझ्यावर अन्याय झाला आहे. पण आता नैनाला रमा म्हणत असते की तू आताच सगळं याबद्दल का बोलते, कारण इतकी वर्ष या गोष्टीला झाले तेव्हा तू काहीच आवाज उठवला नाहीस, मग आता काय या सगळ्याबद्दल आवाज उठवतेस? तुला माहिती आहे का या सगळ्यामुळे मुकादमांची किती बदनामी होते, त्याचसोबत सीमाची सुद्धा. आईने तुझं काय केलं आहे, बिचाऱ्या आई तुझ्या पाठीशी त्यावेळेला सुद्धा खंबीरपणे उभ्या राहिल्या होत्या, तू आईला त्यांची मैत्रीण मानत होतीस, लहान बहीण मानत होत्या त्या तुला, मग तू असं सगळं का करून बसलेली आहेस? परंतु नैना म्हणत असते की नाही, मला हे सगळं करावंच लागलेलं आहे आणि माझ्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, कारण मी आतापर्यंत खूप गोष्टी सहन केलेल्या आहेत. तर इकडे अक्षयला शशिकांतचा राग येतो, कारण ते सीमावर खूप जास्त ओरडत असतात आणि त्याच वेळेला आता अक्षय म्हणत असतो की स्वतः चुका करायच्या आणि दुसऱ्यांना ओरडायचं हे बरं आहे तुमचं. तर आता अक्षयला सीमा म्हणत असते की थांब अक्षय, जरा शांत हो. आणि सीमा आता शशिकांतला सुद्धा आवाज चढवून बोलू लागते आणि म्हणत असते की मला वाटलं होतं एवढं सगळं झालं तरी सुधाराल, पण नाही, तुम्ही जसे आहात ना तसेच आहात, कारण तुम्ही एवढं सगळ्या चुका केलेल्या आहेत आणि त्याच्यावर वरतून मला म्हणताय की तुम्ही त्या सगळ्या चुकांचे तिला पैसेसुद्धा दिलेले आहेत आणि आता वर माझ्यावर आवाज चढवताय का, असं देखील सीमा आता बोलू लागते. ज्या वेळेला सीमा हे सगळं काही बोलते तेव्हा मात्र खूप मोठा धक्का जो आहे तो आता शशिकांतला बसलेला असतो. त्याच वेळेला शशिकांत विचार करतो की आता या सगळ्याला कसं सामोरं जायचं. तर इकडे रमा ही सगळी बाजू जी आहे ती पडताळून घेत असते आणि नैनाला म्हणत असते की नैना, जे काही चाललेलं आहे ते प्लीज थांबव, कुठेतरी सोल्युशन काढ, कारण ज्या वेळेला तुझ्यावर अन्याय होत होता त्यावेळेला मी तुला स्वतः बोलत होती की तू पोलीस स्टेशनला जा आणि त्याचसोबत मुकादमांविरुद्ध कंप्लेंट कर, पण त्यावेळेला तू शशिकांत मुकादमांवर कोणतीही केस केली नाहीस, मग आता हे सगळं कशाला? त्यावेळेला नैना म्हणत असते की तेव्हा माझं चुकलं पण आता नाही, ते जे मुकादम आहेत ते आतापर्यंत तुझ्यावर सुद्धा रमा एवढा मोठा अन्याय करताय, तू सहन करतेस, पण नाही, मी सहन नाही करणार. आता मला या सगळ्याला सामोरं जावंच लागेल, कारण का मी खूप जास्त वेदना सहन केलेल्या आहेत, माझ्यावर खूप अन्याय झालेला आहे, असं देखील नैना बोलत असते. तर इकडे मुकादमांच्या घराबाहेर एवढे रिपोर्टर्स आलेले असतात की त्यांना तोंड कसं द्यायचं हे काही आता त्या पार्वती आजीला सुद्धा समजत नसतं. आनंद अभिसुद्धा त्या रिपोर्टर्सना प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न करत असतात, परंतु इथे मात्र शशिकांतला प्रचंड राग आलेला असतो. शशिकांतला या सिच्युएशनमध्ये कसं बाहेर पडायचं कळत नसतं. इकडे मात्र इरा जी आहे ती मात्र म्हणत असते की बघितलंस ना कसा धमाका केला, आता अक्षय तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं थोडंसं तरी टाळेल, बघ तू, मग आपण काहीतरी यावर इलाज करूया, असं देखील इराचं रमाला म्हणणं असतं. त्यामुळे आता इकडे मात्र माही खूप जास्त खुश असते. त्यानंतर आता माही आणि त्याचसोबत इरा जे आहे ते आता रमाकडे गेलेले असतात. तर रमाला म्हणत असतात की दाखव तुझे रिपोर्ट, तू प्रेग्नंट आहेस म्हणते ना.
तर आता इरा ते रिपोर्ट बघते आणि इरा जेव्हा ते रिपोर्ट बघते तेव्हा ती बोलते, हां खरंच की तू प्रेग्नंट आहेस ना. त्या आता माही रमाला म्हणते की तू प्रेग्नंट आहेस तर एक काम कर, तुझ्या पोटात जे काही बाळ आहे ते जन्मल्यानंतर माझ्याकडे दे, ते मी त्याचा सांभाळ मी करेन आणि मीच त्या बाळाची आई होईन, तुझी मग यामध्ये काहीच हे नाही, तुझा रोल संपला असं देखील ती म्हणू लागते. आणि इरा जी आहे ती मात्र साहिलच्या हात आईच्या हातात पैसे देत असते आणि म्हणत असते की तुम्ही आता हिचा सांभाळ करा, हिच्यासाठी हे पैसे ठेवा. त्यानंतर जे काही रमाचे रिपोर्ट्स असतात ते आता माहीचे रिपोर्ट्स म्हणून इराने घरी आणलेले असतात आणि बाळ वगैरे सगळं काही ओके आहे असं देखील रिपोर्ट दाखवून इरा अक्षयला म्हणू लागते. अक्षय म्हणत असतो की मी तुझ्यावर असा सहजासहजी विश्वास ठेवणार नाही, कारण तू आता आलेली आहेस आणि मी रमाला पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणारच असं देखील आता अक्षय म्हणू लागतो. त्यावर माही खूप जास्त घाबरते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.